आई, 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 अमाय, आई कायचा विचार करून राहिली मनातल्या मनात? काय झालं बापा, आवाजही नाही देत. आई, आई, अमाय, आणला काय चहा? माया लक्षच नाही हो तुयावर. आई, काय झालं? तब्येत गिब्येत ठीक आहे ना? कायचा विचार करून राहिले डोक्यावर हात ठेवून सकाळी सकाळी? काही नाही हो, काहीच तर नाही झालं. आई, खरं खरं सांगा ना, काय झालं तर? बरं नाही वाटून राहिलं काय? डोकं दुखून राहिलं तुमचं? दाबून देऊ काय डोकं? <laughs> नाही हो बबिता, डोकं गिकं नाही दुखत. मी विचार करून राहिली होती मनातल्या मनात. कायचा विचार आहे? कायचा विचार करून राहिले तुम्ही, मला बी सांगा. अव हे बबिता, उद्या म्हटलं हे आहे ना श्रीराम मंदिर स्थापना दिवस, तर जिकडे पाय तिकडे मोबाईलवर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, टीव्हीमध्ये तेच तेच दाखवून राहिले म्हटलं, तर त्याचाच विचार करून राहिले मी. हो आई, मी तर पाहतो टीव्हीमध्ये, अयोध्यात तर लयच माहोल आहे, उद्या गर्दीच गर्दी राहील. हो, तर त्याच्यातले काही काही व्हिडिओ आवडले मले. तर त्याच्यात कोणी कोणी आपल्या गावात, आपल्या कॉलनीत, आपल्या मोहल्ल्यात, आपल्या घरासमोर किंवा आपल्या घराच्या देवळात म्हणजे मूर्ती स्थापित करा रामाची आणि पूजा करा, हनुमान चालीसा म्हणा, भजन कीर्तन करा, रामाची आरती करा, दिवे लावा म्हणते, नवीन कपडे घाला, उद्याच्या दिवशी मस्त धूमधडाक्यानं उद्याचा दिवस साजरा करा म्हणते. हो नाही, मी नाही असे व्हिडिओ पाहिले. तर करू ना मग आई, उद्या धूमधडाक्यानं साजरा करू दिवस, मस्त दिवाळीसारखा मस्त सण बनवू, गोडधोड बनवू, फटाके फोडू, आ मस्त बनवू उद्याचा दिवस. हो, तर माय असं म्हणणं आहे, घरी बनवल्यापेक्षा, घरी तर बनवूच आपण, पण माई मनापासून अशी इच्छा आहे का आपण नाही आपल्या गावात रामाचीच मूर्ती स्थापित केली पाहिजे उद्याच्या दिवशी, तर किती मस्त माहोल राहील मग गावात. हो आई, आयडिया गीता चांगली आहे ना, मस्त आयडिया आहे. नाही तर काय मग. आणि उद्या पाहिजे बरं उद्याचा दिवस कसा साजरा होते. तर आता जिकडे तिकडे गावोगावी दिवे पेटून राहिले, कोणत्या गावाले 51 दिवे, कुठं 100 दिवे, कुठं 1100 दिवे, कुठं 1500 दिवे, म्हणजे आपल्यानं जेवढे दिवे पेटवणं झाले तेवढे दिवे पेटून राहिले. कुठं कुठं तर लाखानं दिवे पेटून राहिले, 2-2 लाख, 5-5 लाख. मग आपण आपल्यानं तेवढं नाही होत, पण करू तर शकतो ना आपल्यानं जेवढं होईन तेवढं. हो नाही. हो, तर काल रात्रीपासून तेच तेच गोष्ट, तेच तेच गोष्ट माझ्या डोक्यात घुमून राहिली. मी म्हटलं आपल्यानं मोठं कार्यक्रम तर नाही करणं होत, नाही लाखानं दिवे लावणं होत, पण आपण 151 दिवे तर लावू शकतो ना, आणि लहानशी मूर्ती स्थापित करून द्यायची आपल्या गावात. आ अजून चांगले कीर्तन, भजन, आरती हे ते करून उद्याचा दिवस आपणही साजरा करून टाकू. हो आई, आयडिया गीतं चांगली आहे. मग याच्या समोरची प्लॅनिंग कशी करायची?
याच्यानंतर काय आपल्या एकट्यानं तर होणार नाही, हा सगळेचा सपोर्ट पाहिजे. तर मी अशी म्हणतो आपल्या गावात तर आहेच दुर्गा मंडळ, हा तर त्या मंडळाच्याच बायाला घेतो मी माया संग, हा मीटिंग बसवतो आणि सांगतो त्याले समजावून, अशी अशी प्लॅनिंग आली म्हणून माया डोक्यात, तुम्ही जर सपोर्ट करत असन मले तर करू बा मग उद्या रामाची मूर्ती स्थापना. हो आई, मीटिंग बसवा लागते मग होऊ शकते हे गोष्ट, जर सगळेचा सपोर्ट राहिला तर. अन काय माहीत आपल्या गावातले सपोर्ट करते नाही करत, पाहू ना बबिता सपोर्ट करते नाही करत, पण मीटिंग घ्यायला काय हरकत आहे. आ मी गावात जातो आणि माझ्या मंडळाच्या बायकाला बोलावून आणतो घरी आणि इथंच मीटिंग घेऊन घेऊ मग. बरं ठीक आहे, नाही जा मग बोलावून आणा मंडळाच्या बायकाले आणि घेऊन घ्या मीटिंग. हो हो येतो मग मी लवकर, है ना. आई चहा तर घेऊन घ्या मग आता. राहू दे बबिता, आता चहा काय पाणी नाही पेत मी, पहिले गावात जातो, बायाले बोलावून आणतो, मीटिंग घेतो आणि मग आरामात पिन मी चहा पाणी. <laughs> बरं जा मग, जा या मग लवकर. हो हो घरीच आणन मी सगळेले. ठीक आहे, नाही काही हरकत नाही, घेऊन या आपल्याच घरी घेऊन या. हो हो चला मग बा, आता गावात जातो मी आणि माझ्या मंडळाच्या बायकाला बोलावून आणतो. आता काय म्हणते काय नाही, पण मला असं वाटते का त्यांना हाव म्हटलं पाहिजे. चला मग आता गावात जातो आणि बोलावून आणतो त्याले. आणि मी काय म्हणत होती, व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि शेवटपर्यंत पाहत जा, ठीक आहे. अम्माय चंद्रकला कुठं निघाली इकडे? आता मी तुझ्याच घरी चालली होती तुले बोलावाले.
कुठं नाही हो शांताबाई, तुझ्याच घरी येऊन राहिली मी. बोल ना काय म्हणतं.
असं असं घरीच जाऊन राहिली काय? जाय मग घरी जाय, मी आणतो इकून बायाले बोलावून पटकन.
बायाले बोलावून आणतं कायच्यासाठी हो शांताबाई? काही नवीन बीशी गिशी तयार करायची आहे काय आपल्याला?
नाही हो, बीसी गिसी नाही तयार करायचे आपल्याला, सांगतो ना तुले, सांगतो मी. आणि इकून जाता जाता लताला आवाज द्यायचो बरं, हा इकडे लताला आवाज देऊन दे आणि राधाले आवाज देऊन देजो.
बरं बा ठीक आहे, नेतो मी त्याले माझ्या संग घेऊन जातो ना, आता घरी चालली तर.
हो आणि म्हणून कामं करून येतो, पोळ्या टाकून येतो ना भाजी बनवून येतो, तर मग करजा म्हणा कामं गिमं, कोणते कामं होय तर रोजचेच कामं राहते ते, मग करजा म्हणा, पहिले घरी या म्हणा शांताबाईच्या घरी अर्जंट काम आहे असं म्हणजे त्याले.
ठीक आहे ना शांताबाई, ठीक आहे, तशीच म्हणतो मी, तशीच म्हणतो. नेतो मग मी त्याले माझ्या संग घरी.
हो हो. आशा, ओ आशा, बोला ना काकू काय म्हणता? अहो आशा, 10 मिनिटाचं काम आहे, चाल बरं घरी पटकन चाल. आत्ताच या लागते काय काकू का थोड्या वेळानं? आत्ता हो आत्ता चाल ना, सगळ्या जणी जाऊन राहिला, चाल मग आत्ता चाल, मग करजो कामं गिमं. ठीक आहे ना काकू, येतो मी दरवाजा लावून. हो हो ये मग, हा जास्त टाइम नको लावू, इकडे मी प्रीतीच्या घरी जातो आणि आणतो तिले बोलावून, तू सरळ घरीच जाय मग. बरं बरं ठीक आहे ना.
बाई रुपा, चाल मग पटकन घरी. आ 10 मिनिटाचं काम आहे, मग येऊन जाजो. गेल्या काय मावशी? सगळ्या जणी गेल्या? हो हो, गेल्या ना, सगळ्या जणी गेल्या घरी. आता फक्त मंदान प्रीती राहिली जावाची. तू जाय, मी आणतो यायले बोलावून. बरं ठीक आहे ना, जातो मी. हो हो. शांता काकू सांगा तर सही, कोणतं काम आहे? आ, चला हो चला हो चला हो, काम तर सांगा काकू, येतो मग. अहो सांगतो ना तुले, घरी तर चाल, टाइम नाही आहे ना सगळं सांगाले. चाल, चांगलीच गोष्ट आहे, वाईट गोष्ट नाही आहे, चाल तर सही तू. बरं असं आहे काय, चांगली गोष्ट आहे का? येतो ना मग, येतो येतो. हो हो, चाल मग संगत चाल, आणि जाता जाता मंदाच्या घरी जाऊ आणि तिले घेऊन जाऊ आपल्या संगत. बरं ठीक आहे, चला बाप्पा, चांगली गोष्ट आहे म्हणतात तर येतो मग, कोणती चांगली गोष्ट होय तर. चाल तर सही तू, मग माहीतच होते तुले काय म्हणून राहिली मी आणि कायच्यासाठी बोलावून राहिली तर. ठीक आहे ना, ठीक आहे, चला. पहा मग तुम्हाला वाटून राहिलं असन शांता मावशीनं शांता काकूनं एवढ्या अर्जंटनं कायच्यासाठी बोलावलं बा घरी, कायची मीटिंग होय. तर मीटिंग याच्यासाठी आहे, उद्या आहे म्हटलं श्रीराम मंदिरची स्थापना. हो काकू, उद्या तर मस्त माहोल आहे जिकडे तिकडे, गावोगावी म्हणा शहरायनं म्हणा, मस्त माहोल आहे उद्या. हो माहीतच आहे ना मग एवढं तर तुम्हाला. आता 1-1.5 महिन्यापासून आपण पाहूनच राहिलो, टीव्हीवर न्यूज पाहतो, इकडे तिकडून ऐकायला येते गोष्टी. आ माहीतच आहे. आता उद्या एवढा चांगला दिवस आहे, श्रीराम मंदिर स्थापना दिवस. तर माया डोक्यात असा विचार आला काल का आपण नाही आपल्या गावात म्हणजे तो दिवस साजरा केला पाहिजे उद्याचा. हा काय काकू, चांगला आहे ना, मग आपल्याला त्याच्यासाठी काय करावं लागेल? हो ते तर नंतर पाहू काय करायचं आहे काय नाही, पहिले ठरवून तर घ्या तुम्हाला साजरा करायचा आहे का नाही आहे. पहिले तुमची सहमती द्या. तुम्ही जर हाव म्हणाल तर करू आपण कार्यक्रम, जर तुम्ही नाही म्हणत असाल तर मग मी घरच्या घरी करून घेईन. याच्यासाठी तुम्हाला बोलावलं. काय म्हणता तुम्ही? काहून नाही मावशी, करू ना, उद्याचा दिवस साजरा करू, मस्त धूमधडाकानं साजरा करू. लेकाले सगळीकडे करूनच राहिले ना, आपण कायले मागं राहू? हा आपणही आपल्या गावात करू. हो तर मग आणि बबिताचं माय थोडंसं बोलणं झालं ह्या विषयावर. तर आमचं असं म्हणणं आहे का आपण मस्त आपल्या गावात लहानशी मस्त रामाची मूर्ती स्थापित केली पाहिजे बा उद्याच्या दिवशी, असं आम्ही म्हणून राहिलो.
चांगलं आहे ना मावशी, चांगलं आहे, करून घेऊ ना मग.
हो तर त्याच्यासाठी आपल्याला पहिले वर्गणी जमा करणं आहे, किती वर्गणी ठेवायची, काय वर्गणी ठेवायची हे ठरवा लागन आपल्याला, आणि एवढ्या पैशात होते नाही होत हेही पाहा लागन.
तर शांताबाई ते तर वर्गणीवर आहे, जास्त पैसे झाले तर मोठा कार्यक्रम, कमी पैसे झाले तर लहान कार्यक्रम.
हो ते तर आहे म्हणा, जास्त पैसे झाले तर चांगलाच कार्यक्रम होते. पण मी म्हटलं उद्या आपण धूमधडाकानं करू तर गाव जेवण बी देऊन देऊ म्हटलं. हा उद्याच्या दिवशी चांगलं नाही आहे का गाव जेवण देणं? चांगलं आहे ना काकू, चांगलं आहे. उद्या मस्त मूर्ती स्थापित करून घेऊ लहानशी आणि गाव जेवण बी देऊन देऊ, काही पैसे उरन तर.
नाही तर काय मग, माई तर मनापासून इच्छा आहे बा उद्याचा कार्यक्रम झाला पाहिजे म्हणून, आणि मी तर करणारच आहे. लोक म्हटलं उद्या लाखानं दिवे पेटवणार आहे. आ आपल्यानं जसं जमते तसं करू आपण साधं सुद्धा, नाही काय आपल्यानं लाखानं नाही होत पण 100-150 दिवे तर पेटवू शकतो ना आपण आरामात. काहून नाही मावशी, 100-150 काय 500 दिवे पेटू लेकाले आपण. हा आपण काय कमी आहे काय मग? हो हो पेटवाले काही नाही, पण बजेट बी पाहिजे ना तसं. तर पहिले पाहू मग आपण वर्गणी झाल्यावर. आता खर्च बी लय येईन ना, मूर्ती घेणं आहे. आ मूर्ती आता कितीची होती काय नाही, आता मूर्ती कायची घ्यायची मग आपण? आ मातीची घेता का तांब्याची घेता? पितळची घ्या ना काकू, पितळची एक वेळा घेऊन घेऊ, हा नेहमीसाठी राहते ते आणि आठवण म्हणून जिंदगीभरासाठी होऊन जाईल. बरं मग पितळची मूर्ती तर लयच मागीन. आ लहानशीच मूर्ती घेऊ तर 2,500-3 हजाराची होते. हो झाली काकू, मग होईन तर होईन लेकाले, एकच डाव बसवू नाही, 10-10 वेळा थोडी बसू आपण.
हो हो काकू, बसून घेऊ, पितळचीच मूर्ती बसून घेऊ.
आई असं काही नाही आहे, तांब्याची मूर्ती पाहिजे, पितळची मूर्ती पाहिजे, सोन्याची मूर्ती पाहिजे. आपण आपल्या परेनं जशी मूर्ती झाली तशी मूर्ती आपण स्थापित करू शकतो. आई मी ना एका व्हिडिओत असंही पाहिलं होतं, जर म्हणे तुमच्या घरी रामाची मूर्ती नसन किंवा फोटो नसन तर तुम्ही म्हणे सुपाऱ्या घेऊ शकता म्हणे 4, एक राम, एक लक्ष्मण, एक सीता आणि एक हनुमानजीची, असे 4 सुपाऱ्या घेऊन तुम्ही अक्षिदावर ठेवू शकता म्हणे तांदूळावर. हो तर ते घरगुती होय, कोणी कशा पद्धतीनं साजरा करन, कोणी कशा पद्धतीनं. तर उद्याच्या दिवशी तर लोक पाहिजे बरं सकाळी उठून सडा सारवण रांगोळी लावा म्हणते, घरासमोर रांगोळी काढा, दरवाजाले हार लावा, तोरणं लावा, आकाशकंदील लावा म्हणते, लाइटिंग लावा, फटाके फोडा, नवीन कपडे घाला, सण बनवा, म्हणजे दिवाळी बनवा म्हणते उद्याच्या दिवशी. हो हो काकू म्हटलंय ना उद्या म्हणते धूमधडाका न करा. नाही तर काय मग आपण उद्या मस्त आपल्या गावात धूमधडाकानं दिवस साजरा करू आणि एन्जॉय करू. मस्त कीर्तन, भजन, आरती. नाही भजन म्हणता येत तर मोबाईलवर लावा म्हणते गाणे. हा मोबाईलवर लावा, नाही तर आपले ते काय राहते हो ते गाणे वाजवायचं काय म्हणते, मी भुलून बी गेले. हा ते काय होम थिएटर, होम थिएटर. हो नाही तोंडानं म्हणणं होत तर त्याच्यात तरी वाजवा म्हणते, पण उद्याच्या दिवशी करा म्हणते तुम्ही दिवस साजरा.
चांगलं आहे ना शांताबाई, करून घेऊ करून घेऊ. आयडिया तर चांगली आहे बा, मला तर आवडली. कोणी सपोर्ट करन नाही करणार, कोणी मदत करन नाही करणार, पण मी करन बा मदत.
हो तर सांगा बा मग काय वर्गणी ठेवता, किती वर्गणी ठेवता? किती ठेवता मावशी? 500 रुपये? रुपाताई 500 रुपयात होते काय? 500 रुपयात काहीच नाही होत. 500 रुपये तर कुठेही चालले जाईन, काय चालले जाईन माहित नाही पडणार. 1000 रुपये ठेवा, 1001. काय म्हणता हो तुम्ही? आशा 1001 म्हणते, बरोबर आहे ना तिचं. 500 रुपयात काय करणार आहे? हा मूर्ती स्थापित करणं आहे, गाव जेवण देणं आहे, 500 रुपयात काहीच नाही होत. आता 1000 रुपये ठेवून राहिलो तर 1000 रुपये कमी पडन आपल्याला माया मतानं तर.
मावशी बरोबर आहे, पण आपल्या यानं जेवढं होते तेवढं करू बा. हा आता जास्त वर्गणी तर देऊ नाही शकत आपण, तर 1000 रुपये ठेवा, कोणी पैसे देईन कोणी अनाज देते.
हो तर तेच, पैसे देणं होते पैसे द्या, अनाज देणं होते अनाज द्या, पाहू मग आपण.
पक्का आहे ना मग 1001? हो काकू, पक्का आहे पक्का.
अन अजून काय म्हणत होते, जे मंडळाच्या बाया आहे त्याले तर वर्गणी द्यास लागन पूर्ण आहे ना शांताबाई? 1001. आपणच जर मागं पुढं पाहू तर मग गावातलेही मागं पुढं पाहिन वर्गणी देवाले. काकू दिन न दिन, चांगलं काम आहे, शुभ कार्य करून राहिलो आपण उद्या, अन काहून नाही देणार, दिन दिन.
बरं, तर वर्गणी कोण जमा करते? रुपा करतं काय मग वर्गणी जमा? हा, तू आहे ना प्रीती आहे, तुम्ही दोघी जणी करून घ्या मग. शांता मावशी, मी न केली असती वर्गणी जमा, काही हरकत नाही, पण मला दवाखान्यात जा लागते आज माईच्या बुडीले घेऊन, ते प्लास्टर काढायचा आहे आज पायाचा. असं तर तू दवाखान्यात चालली नाही मग कोण जाईन प्रीती संग? राधा, तू करतं काय वर्गणी जमा? काकू, आशा आहे ना, आशाले देऊन द्या, आम्ही दोघी जणी करून घेईन. बरं, आशा आणि प्रीती, तुमचं काम आहे वर्गणी जमा करणं, तर तुम्ही वर्गणी जमा करा आणि आणून द्या मग. ठीक आहे ना काकू? हो काकू, तुम्ही म्हणता वर्गणी जमा करून आणून द्या, पण कोणी देते नाही देत तर कसं मग काय करायचं? देणारे देते, नाही देणारे नाही देत. आता कोणाजवळ पैसे राहते नाही राहत, पाहू ना आता, पाहू पहिले जातो तुम्ही किती पैसे जमा होते, काय पैसे जमा होते. हा, तसं मग खरेदी करायला बी जा लागन ना.
हो मावशी, सामान सुमान घ्यायला बी जा लागन. मग उद्याच्या दिवशी होईन का एकाच दिवशी?
नाही ना, एका दिवशी तर नाही व्हायचं. आणि मी काय म्हणतो, हे तर आपली आपली मीटिंग झाली म्हणा बाया बायाची, तर तुम्ही आपल्या आपल्या घरी जा आणि आपल्या आपल्या घरवाल्याला सांगा काय म्हणते काय नाही. ते जर आणखी मदत करू शकत असन 1000, 2000, 3000, 5000 तर करू शकते. ठीक आहे, ठीक आहे ना काकू? प्रीती, वर्गणी जमा करून आणून दे, मग चाललो जाऊ आपण मार्केटमध्ये. हा, सामान सुमान घेवाले, मूर्ती आणाले.
अहो शांताबाई, मी काय म्हणतो, आज काही मूर्ती आणू नको. हा, आज फक्त सामान सुमान घेऊन येऊ. हा, भले मूर्ती बुकिंग करायची असेल तर करून घेऊ. उद्याच उद्या मस्त वेळेवर आणणं होते आणि वेळेवर स्थापना करणं होते.
होय, बरोबर म्हणून राहिल्या. आज काही आणू नका तुम्ही मूर्ती. हा, आज आणा तर घरीच ठेवा लागन आपल्याला. हा, आज घरी ठेवा मग उद्या तिथं स्थापना करायला घेऊन जाण, त्याच्यापेक्षा राहू द्या, उद्या आणणं होते वेळेवर आणि उद्या स्थापना करणं होते. हो हो, बरोबर आहे ना तुमच्या दोघीचं बरोबर आहे, मी बी काही बोलून देत ना. बरं ठीक आहे ना, तर आज हे डिवनाल्या आहे, आरतीचं सामान आहे, पूजा आहे, गुलाल शेंदूर जे जे सामान लागते ते ते घेऊन येऊ. ठीक आहे ना काकू, चिल्लर चाल्लर सामान घेऊन येऊ मग आपण. हो हो, झाली मग, संपली आपली मीटिंग, जाऊ शकता आता तुम्ही घरी. बरं बरं ठीक आहे मावशी, जातो बा मग मी आता पहिले बुडीले दवाखान्यात घेऊन जातो. ठीक आहे ना, घेऊन जाय आणि पाहिजे मग संध्याकाळी टाइम भेटला तर घुमजो मग प्रीती संग वर्गणी जमा करायले. हो मावशी, बिंदा, संध्याकाळी तर फ्रीच आहे मी, संध्याकाळी जाईन मग प्रीती संग वर्गणी जमा करायले. हो हो, जाजो मग, जाओ बाई आता घरी जा आणि करा काम. हो काकू.
हो हो मावशी.
अहो एक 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 मिनिट, एक मिनिट थांबा थांबा. काय झालं काकू आता? अहो मेन म्हणजे हेच तर राहिलं विचाराचं, किती दिवे पेटू म्हटलं उद्या आपण, ते सांगा ना. हा, तेवढे आणा लागन ना मग बाजारातून. मावशी, मी ना तर 500 म्हटले होते तुम्हाला, 501. काय म्हणता तुम्ही, किती म्हणता? 500 म्हणता, 200 म्हणता, सांगा बा. ठीक आहे ना काकू, 501 दिवे लावून देऊ. हा, एकदम कमी नाही एकदम जास्तही नाही. हा, होते 500 दिवे लावणं होते.
बरं, ओके ओके, जाऊ शकता मग आता. शांता काकू, वर्गणीची सुरुवात म्हटलं तुमच्या घरूनच करू. आता तुम्ही मेन आहे, तुम्ही समोर झाले आणि अध्यक्षही आहे, तर तुमच्या घरूनच करू मग. बरं बरं, ठीक आहे ना, काही हरकत नाही. हो तर काकू पेन द्या ना, पेन आणि रजिस्टर देऊन द्या. बरं ठीक आहे, देतो देतो, आणून देतो तुले रजिस्टर न पेनही आणून देतो. अजून काय पाहिजे सांगून द्या. अन थैला देऊन द्या काकू, कोणी गहू घेऊ देते तर ठेवायला पाहिजे ना, दोन देऊन दे जा, एकाच्यात गहू आणि एकाच्यात तांदूळ. बरं बरं देतो. बोला मग काकू, किती रुपये जमा करा लागते तुमचे? कर ना, पूर्णच कर ना, 1001. <laughs> फक्त 1001 काकू, काही कमी जास्त? जास्त गेले काले मग, ले 2001. खरं खरं काकू का मजाक करून राहिले? मजाक नाही हो, मजाक नाही करत मी. घे घे, लिहि लिहि 2001. बरं, चांगलं आहे ना काकू, चांगलं आहे, मोठं मनच पाहिजे आणि मनापासूनच द्या लागते देवाधर्माच्या कामाले, नाही तर काय मग. द्या मग काकू, पटकन पैसे आणून द्या, अजून आम्हाला गावातही जायचं आहे. हो हो, जाऊन पहा ना. दिले हा पैसे प्रीती? हो हो काकू, दिले दिले, जमा केले ना तुमचे पैसे. बरं बरं, जा मग आता गावात आणि जमा करून घ्या, आणि किती काय वर्गणी होते आणून द्या मग. मग दुपारी जा लागन ना मार्केटमध्ये सामान सुमान घ्याले, पूजेचं सामान आहे हे ते आणा लागन. हो हो. बबिता, अ बबिता, काय करून राहिली हे? इले पूजाचं सामान लिहायला लावतो म्हटलं तर एका चिठ्ठीत चिठ्ठीत लिहिलेलं बरं राहते, नाही तर मग भूलभाल होते, मग वेळेवर हे राहिलं आणि ते राहिलं झालं नाही पाहिजे. हो हो, चिठ्ठीतच लिहून घेतो ना, भुलत नाही ना काही नाही. खारी, खोबरं, खावाचे पानं, सुपारी, हळद, कुंकू, गुलाल, अजून नारळ हे ते, अजून किराणा सामान आहे, सगळे लिहून घ्या लागन. उद्या कुठं टाईम भेटते मग, उद्या टाईमच नाही भेटत. उद्याच्या दिवस तर भजन कीर्तन, मूर्ती बसवणं, जेवणं खावणं याच्यातच जाणार आहे पूर्ण दिवस. जे काही करायचं आहे ते आजच करा लागन. किराणा सामान आणणं, पूजेचं सामान आणणं, सगळं आजच्या आजच. रांगोळ्या आहे, हे आहे, ते आहे, लय सामान आहे बाप्पा. बबिता, अ बबिता, काय करून राहिली हे बी काय माहीत, लागली असन कामं करायले. बाई बबिता, मग करजो काम, पहिले हे काम कर बरं, इकडे ये बबिता.
बोला बाई.
दादा, रांगोळ्या पाहिजे होत्या, द्या बरं 5-6 कलर.
बरं बरं ठीक आहे ना, घेऊन जा. कोणता कोणता कलर देऊ आणि किती किती रुपयाचा देऊ?
किती रुपयाचे घेतो शांताबाई? 10-10 रुपयाचे का 20-20 रुपयाचे?
20-20 रुपयाचे घेऊन घेऊ ना, 20-20 रुपयाचे.
दादा 20-20 रुपयाचे देऊन द्या मग.
बरं बरं ठीक आहे ना, कलर सांगा तुम्ही कोणता कोणता कलर देऊ.
एक काम करा तुम्ही, गुलाबी कलर, हिरवा कलर, पिवळा कलर, शेंद्रा कलर, लाल कलर आणि अर्धा किलो पांढरा कलर देऊन दे जा.
बरं बरं ठीक आहे ना बाई, देतो देतो.
शांताबाई रांगोळ्या घेऊन झाल्यावर कुठं चालता आता?
आता चालले काले सामान घेत घेतच जाऊ ना. हा आता रांगोळ्या घेऊन घेऊ, मग दिवे पाहायला जाऊ, दिवे घेऊन घेऊ आणि मग किराणा दुकानात जाऊ आणि त्याला चिठ्ठी देऊन देऊ, तो किराणा सामान काढत राहते. आणि मग चाललो जाऊ आपण मूर्ती बुकिंग करायला.
हो शांताबाई, हे तर सरळ सरळ आहे नाही काय?
हो ना, आता मूर्त्या पाहायला तर टाइम लागेल आपल्याला, इकडे मूर्त्या पाहेपर्यंत, बुकिंग करेपर्यंत इकडे किराणा सामान काढून ठेवते.
हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू.
झाल्या रांगोळ्या घेऊन, चाल मग आता समोर जाऊ.
हो हो.
या या बाई, या या, बोला बोला, काय पाहिजे?
दिवे पाहिजे दादा आम्हाला. काय डझन लावले दिवे?
दिवे काय 20 रुपयेवाले आहे, 30 रुपयेवाले आहे, 50 रुपयेवाले आहे, 60 रुपयेवाले आहे. पाहू पाहू आहे ते डिझाईनवर आहे. तुम्ही सांगा किती वाले पाहिजे तुम्हाला.
शांताबाई पाहू पाहू हाय म्हणते, कोणते घेतं मग?
जास्त महागाचे नाही घेऊ, पाय ना 30 रुपये डझनवाले. आता 501 दिवे घ्या लागते. हा मग 30 रुपयेवालेच पाय ना.
दादा 30 रुपयेवाले देऊन द्या आम्हाला.
बरं बरं, ठीक आहे ना, देतो. किती डझन द्यावा लागते?
दादा आम्हाला डझन नाही पाहिजे, 501 दिवे देऊन द्या, 501. आणि लावून टाका मग हिशोब कितीचे होते काय होते तर, आणि तसं सांगा मग आम्हाला.
असं असं, 501 दिवे पाहिजे काय? ठीक आहे ना, देतो मी काढून, चांगले चांगले दिवे देतो.
हो हो, आणि लवकर करजा दादा, टाईम नका लावजा, आणखी आम्हाला सामोरी जायचं आहे.
तर बाई तुम्ही एक काम करा ना, समोरून येऊन जा तुम्ही, हा, आणि येता येता घेऊन जा दिवे. तोपर्यंत मी मोजून चांगले चांगले दिवे काढून ठेवतो एका पन्नीत.
चालते ना दादा, चालते चालते. आणि मग पैसे घेऊन घे जा.
हो हो.
चाल मग शांताबाई आता समोर.
हो हो. चला मग मित्रांनो, आता समोर आम्ही किराणा दुकानात जातो, किराणा सामान घेतो आणि मग मूर्ती बुकिंग करतो. आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात. चला मग तोपर्यंत बाय बाय.